प्रस्तावना. मी फार मोठ्या विद्वत्तेचा आव आणत नाही. मी भारतीय पोलीस सेवेच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी सालच्या तुकडीची अधिकारी आहे. आयुष्य मी खूप जवळून पाहिलंय आणि त्यातूनच चुकत धडपडत जगणं शिकले आहे. आणि आता माझे काही अनुभव चौदा ते पंचवीस या वयोगटातल्या तरुणींसमोर मांडायची प्रबळ इच्छा आहे. यातल्या काही गोष्टी मुलींना त्यांच्या या वयाच्या टप्प्यात नक्कीच खूप आवडतील आणि उपयुक्त ठरतील असा मला विश्वास वाटतो. आयुष्याची ही पानं इतरांनीही चाळली तर आनंदच आहे. पण माझा वाचकवर्ग हा मुख्यत्वे तरुण मुली आणि स्त्रिया हाच आहे. माझ्या आयुष्यातलं प्रत्येक प्रकरण हे एका विशिष्ट घटनेशी संबंधित आहे. हा प्रत्येक अनुभव म्हणजे माझ्या जीवनरूपी वृक्षाचं एक एक पान आहे. असं असलं तरी यामध्ये एक विशिष्ट असा क्रम नाही. उगाचच मिळमिळीत वळणाचा हेतू नसलेलं मुक्त प्रवाही नदीसारखं मुक्त विचाराचं हे पुस्तक आहे. जाणीवपूर्वक छोट्या ठेवलेल्या प्रकरणांचं हे खुसखुशीत पुस्तक आहे. खरं सांगायचं झालं तर मला स्वतःलाच लांबलचक मोठी पुस्तकं वाचायला आवडत नाही आणि ही गोष्ट मला माझ्या वाचकांवरही लादायची नाही. प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला एक विचार मांडण्यात आला आहे. प्रकरणाच्या अखेरीस आपल्याला यातून काय धडे शिकायला मिळाले आणि आपली कृती कशी असायला पाहिजे हे सांगितलं आहे. मांडलेले विचार आणि वर्णन केलेले प्रसंग हे आत्मस्तुतीसाठी अजिबात सांगितलेले नाहीत. उलट नुसते विचार मांडण्यापेक्षा त्यात समर्पक उदाहरण दिल्यावर ते जास्त लवकर समजू शकतील या विश्वासाने मी हे लेखन केलं आहे. असं असलं तरी गौतम बुद्धांनी म्हटल्याप्रमाणे कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. जोवर एखादी गोष्ट तुम्हाला अगदी मनापासून पटत नाही तोवर तुम्ही कुठं वाचलंय आणि कुठं सांगितलंय, अगदी मी जरी सांगितलं असलं तरी त्यामुळे काही फरक पडत नाही. एखाद्या माणसानं डोळसपणे दुसऱ्यांचं निरीक्षण केलं आणि त्याच्या अनुभवातून तो शिकला तर त्याचं शिक्षण अधिक पटकन आणि कदाचित कमी वेदनादायी होईल असं मला ठामपणे वाटतं. माणसानं स्वतःच्या चुकांमधूनच शिकावं.
या पाश्चिमात्य विचारसरणीच्या मी विरोधात आहे. कदाचित आपल्या वरिष्ठांकडून किंवा त्यांचं निरीक्षण करून शिकण्याच्या आपल्या थोर गुरुपरंपरेचा माझ्यावर प्रभाव असेल. त्यामुळे या पुस्तकातलंही तुम्हाला जे पटेल ते स्वीकारा आणि जे पटणार नाही ते करू नका. अर्थात काळानुरूप स्मरणशक्तीवर मला ताण द्यावा लागला तरी या पुस्तकात वर्णन केलेले प्रसंग जसेच्या तसे सत्यरूपात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी स्वतःला कधी अतिगंभीरपणे घेत नाही आणि तुम्हीही तसं करत नसाल अशी मी आशा करते. माझ्या आयुष्यातल्या काही मजेशीर, काही गंभीर अशा विविधरंगी प्रसंगांची कदाचित तुमच्या जीवनप्रवासात तुम्हाला थोडीफार मदत होईल. तरीही मी गुगलवरून घेतलेली प्रकरणांच्या सुरुवातीची वचने मात्र पुन्हा पुन्हा वाचा. ते विद्वत्तापूर्ण विचार तुम्हाला नक्कीच प्रेरणा देतील. तुमच्या जीवनप्रवासाला शुभेच्छा. मीरा चढ्ढा बोरवणकर.